मी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पारस औष्णिक के वीज केंद्र येथील मुख्य अभियंत्यांना जो पारसचा वीस टक्क्याच्या ज्या राखीचा जो भ्रष्टाचार चालू आहे स्थानिक टाकळी खोजबळ येथील ओबाटा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख योगेश्वर वानखडे यांनी यांच्या परिवारात आईच्या नावाने पत्नीच्या नावाने भावाच्या नावाने भावाच्या पत्नीच्या नावाने मुलीच्या नावाने स्वतःच्या पत्नीच्या नावाने खोटे दस्तावेज देऊन लाखो रुपयाचा समजा शासनाचा पैशाचा अपहार केला त्या बाबतीत मी रिसर्फ तक्रार दिली तसेच त्यांनी लोकांच्या खोट्या सहाय्या करून येथील चोपन्न लोक त्यांच्या नावानेही राखीचं समजा त्यांनी नाममात्र दरामध्ये राख उचलण्याचा तो प्रयत्न केला तशी रितसर्फ तक्रार आम्ही चीफ इंजिनियर पारस औषधिक विद्युत केंद्र यांना दिलेली आहे त्या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना की बा तुम्ही याच्यात खोटी तुम्ही एफ आय आर दाखल करा कारण की उबाटा गटाचे जे प्रमुख योगेश्वर वानखळे आहेत यांच्या मागे कोणाचा वर दस आहे कोणाच्या आशीर्वादाने एवढे खोटे कामं चालू आहेत आज रोजी संपूर्ण तालुक्यामध्ये अनधिकृतपणे समजा हे पूर्ण बाळापूर तहसीलमध्ये वीट तर वीट समजा कुठला परवाना नसताना वीटभट्ट्या चालू आहेत हा गोंधळ कारभार हा जो अना अना अनादोंदी गोंधळ चालू आहे हा त्वरित थांबावा अशी आमची प्रशासनाला विनंती आहे